पालघरमध्ये भाजपचे डॉक्टर हेमंत सावरा यांचा प्रचंड मतांनी विजयी झालाय. पालघर लोकसभा निवडणुकीची मतमोजणी पूर्ण झाली असून निकाल लागलाय. या निकालात भाजपचे डॉक्टर हेमंत सावरा हे प्रचंड मतांनी विजयी झालेत. भाजपचे डॉक्टर हेमंत सावरा यांना 6,01,244 मते मिळाली असून 1,83,306 मतांनी सावरा यांचा विजय झालाय. शिवसेना ठाकरे गटाच्या भारती कांबळी या दुसऱ्या नंबरवर असून त्यांना 4,17,938 मतं मिळाली आहेत. तब्बल 1,83,306 मतांनी भारती कांबळी यांचा पराभव झालाय. तर तिसऱ्या नंबरवर असलेले बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांना 2,54,517 मतं मिळाली असून जवळपास 3,46,727 मतांनी पाटील यांचा पराभव झालाय. या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीला मतांचा मोठा फटका पडल्याचे दिसून येत आहे.
हेमंत सावरा आगे बढ़ो, महायुतीचा मोदी साहब आगे बढ़ो, सावरा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.